आजच्या व्हिडिओचं नाव आहे मुलांच्या भावनिक गरजांकडे लक्ष द्या. काय ते बघूया. कुठल्याही प्रकारची चिंता किंवा भीती मनात असल्यास ते अर्थातच एकाग्र होऊ शकत नाहीत. मुलांची शिकण्याची प्रक्रिया थांबते. काय ते बघूया पुढे. घर सोडून पाळणाघर, प्ले ग्रुप, बालवाडीत जाताना मुलांना प्रारंभी असुरक्षित वाटते. ती राहतातही, मात्र तिथलं वातावरण प्रेमळ, योग्य असल्यास मुलं तिथं रुळतातही, अन्यथा ती ताणतणावातच राहतात. अन्यथा ती ताणतणावातच राहतात. पुढे बघूया मित्रांनो. आजकालच्या डे केअर सेंटरमध्ये मुलांच्या भावनिक गरजांचाही विचार होताना दिसतो. तसाच तो वयानं मोठ्या मुलांच्या संदर्भातही करावा लागतो. शाळेत जाणाऱ्या मुलांच्या बुद्धीवरही ओझं लादू नये. त्याच्या मनावर ताण येईल अशा अपेक्षा ठेवू नयेत. त्यांना झेपणार नाही अशा वेगानं शिकवू नये, असं आग्रहानं प्रतिपादन केलं जातं. त्यामागे केवळ मुलांविषयीचा कळवळा नसतो, तर तसं करणं अशास्त्रीय असतं. ते शिकण्याच्या प्रक्रियेत अडसरच ठरतं. हा खरा मुद्दा आहे. अलीकडच्या काळात जे मेंदूविषयक संशोधन झाले आहे त्यातून हे स्पष्ट झाले आहे की ताण, दडपण यांचा मुलांच्या शिकण्यावर नेमका उलट परिणाम होत असतो. हे थोडे समजून घेऊ. मानवी मेंदूचे तीन भाग शिकतात. मानवी मेंदूचे तीन भाग असतात. पहिला सरीसृप मेंदू म्हणजे सर्वात जुना मेंदू, ज्यातून जगण्यासाठीच्या आवश्यक क्रिया घडतात. दुसरा मॅमेलियन ब्रेन किंवा सस्तन प्राण्याचा मेंदू. भावभावनांची सर्व केंद्रे या भागात असतात. सर्व भावनांचं नियंत्रण या भागातून होतं. यामुळे याला भावनिक मेंदू असे म्हणतात. मानवी मेंदूचा जो तिसरा भाग आहे तो फक्त मानवामध्येच आढळतो. तो म्हणजे नव बाह्यक किंवा निओकॉर्टेक्स. यानं मेंदूचा सुमारे 80% भाग व्यापला आहे. माणसाच्या विचाराची सर्व केंद्र याच Very good.
आढळतात.
साहजिकच माणसाची शिकण्याची प्रक्रिया निओकॉर्टेक्समध्ये घडत असते.
ही
मुलांवर जेव्हा शिकण्यासाठी, मग ते अधिक गुण मिळवण्यासाठी असेल, रोज रोज गृहपाठ करावयाचं किंवा पाठांतराचं ओझं असेल, दडपण ताण येतो तेव्हा यात काय होतं? तो रक्तपुरवठा निओकॉर्टेक्स या हवा तो मॅमेलियन ब्रेनकडे होऊ लागतो.
व्हायला
अरे बापरे. कारण आता या भावना नियंत्रित करणं हे काम मेंदूवर येऊन पडतं.
हे काम येऊन
पडतं, मग शिकण्यासाठी प्रक्रियाच थांबते. अरे बापरे. कुठल्याही प्रकारची चिंता किंवा भीती मनात असल्यास ते अर्थातच एकाग्र होत नाही. मुलांची बुद्धी काम करेनाशी होते, कारण बौद्धिक कार्य करणाऱ्या चेतापेशींना पुरेसा रक्तपुरवठा होत नाही. अशावेळी मेंदू दिलेल्या बौद्धिक कामातून बाहेर पडतो. अरे बापरे. यातून कायमस्वरूपी दूरगामी असे अनिष्ट परिणाम घडतात आणि याचमुळे मुलांच्या भावनिक गरजांकडे लक्ष द्यायला हवे हे पालकांनी लक्षात घ्यावे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.